चाकूचा धाक दाखवून मोबाईल आणि पिकअप गाडी चोरणाऱ्या तीन आरोपींना पंढरपूर तालुका पोलिसांकडून अटक आरोपीकडून एकूण अकरा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचेचाळीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा या रॉबरीच्या गुन्ह्यात तीन आरोपींनी मध्य प्रदेश पासिंगची पिकअप गाडी क्रमांक एम पी शून्य एस तीस दहा या गाडीच्या चालकाला चाकूचा धाक दाखवून चालकाला आणि मारहाण करून पिकअप गाडी जबरदस्तीने चोरून पिकअप गाडी घेऊन पळून गेले होते सदर गुन्ह्यामध्ये आरोपीच्या वर्णनानुसार एकूण तीन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे आरोपींची नावे एक गोविंद लिंबा पवार वयवर्ष तेवीस राहणार अंकोली तालुका मोहोळ दोन निबा अहमद शेख वयवर्ष एकवीस राहणार चिंचोली तालुका पंढरपूर तीन संचा मिटकरी वयवर्ष बत्तीस राहणार अंबे चिंचोली तालुका पंढरपूर असे तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून फिर्यादीचे दोन मोबाईल फोन एक पिकअप गाडी त्याचा क्रमांक एम रिपीट त्याचा क्रमांक म पर शून्य नऊ एस टी सद्दहा असा असून एकूण किंमत अकरा ला पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून आरोपींना अटक केली आहे सदर गुन्हा घडल्या दिवसापासून काही तासात आरोपींना अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब रिपीट पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून आरोपींना अटक केली आहे सदर गुन्हा घडल्यापासून काही तासात आरोपींना अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री तय्या मुजावर पी एस आय श्री भोसले साहेब पोलीस हेड कॉन्स्टेबल गजानन माळी पोलीस हेड कॉन्स्टेबल विनायक क्षीरसागर एस तोंडे पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर ही कामगिरी हत्या केली आहे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजण्या सुमारास शंकरगाव ते आंबे दरम्यान मध्य प्रदेश पासिंग असलेली पिकअप गाडी किंमत रुपये अकरा लाख गाडीचा नंबर आहे एम एम पी नाईन तीस दहा ही गाडी मध्य प्रदेशहून शंकरगाव येथे आली असता तीन अज्ञात चोरट्याने आम्ही फायनान्स कंपनीचे रिकव्हरी अधिकारी आहे अशी बतावणी करून पिकअप चालक धनराज सामरा व त्याचा जोडीदार देवी सिंग यांना चाकूचा धाक दाखवून मारहाण करून कद ही पिकअप चोरून नेली होती त्याबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक पंचेचाळीस अब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा तीन पाच या कलमानुसार गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल गुलकर्णी साहेब माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब श्री प्रीतम यावलकर साहेब माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार त्यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे पंढरपूर तालुका पोलिसांनी अतिशय हारव मेहनत घेऊन सदर भागातील सराईत गुन्हेगार त्याचप्रमाणे फिर्यादीने दिलेले वर्णन त्या वर्णना अनुषंगाने त्या भागातील तीन आरोपींचा शोध घेऊन सदर आरोपींना ताब्यामध्ये घेऊन त्याच्याकडे इंट्रोगेशन करून त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर त्यांना सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक केलेली असून आरोपींची तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने दिलेली आहे सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने गुन्ह्यात आरोपींनी चोरलेला दोन मोबाईल फोन एक पिकअप गाडी एकूण किंमत अकरा लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला आहे अधिक तपास पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन करत आहे